नमस्कार, प्रहार Bulletin आपलं स्वागत. पाहूया दिवसभरातील ठळक घडामोडी. नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी समोर आली आहे. मागील वर्षीच्या खरीप हंगामात प्रधानमंत्री पीक विमा योजनेत सहभागी झालेल्या शेतकऱ्यांना येत्या काही दिवसातच विमा रक्कम जमा होणार असल्याची घोषणा करण्यात आली. मिळालेल्या माहितीनुसार काल राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाची जनसन्मान यात्रा नाशिकमध्ये होती. तर यावेळी कृषीमंत्री धनंजय मुंडे यांनी नाशिक जिल्ह्यातील सर्व लोकप्रतिनिधी तसंच शेतकऱ्यांसमवेत चर्चा केली. यानंतर शेतकऱ्यांनी उपस्थित केलेल्या विम्याच्या प्रश्नामुळे आज सकाळी धनंजय मुंडे यांनी जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी सोनवणे आणि इतर अधिकाऱ्यांसोबत बैठक घेऊन जिल्ह्यातील सर्व परिस्थितीची माहिती घेतली. त्यानुसार नाशिकमधील जवळपास 6 लाख शेतकऱ्यांना पीक विम्यासाठी देण्यात येणारे 853 कोटी रुपये 31 ऑगस्ट पूर्वी मिळणार असल्याची घोषणा धनंजय मुंडे यांनी केली आहे. घाटकोपर येथील महाकाय फलक दुर्घटनेप्रकरणी इगो मीडियाचा मालक भावेश भिंडे याने जामिनासाठी आणि गुन्हा रद्द करण्यासाठी दाखल केलेल्या याचिकेवरील निर्णय उच्च न्यायालयाने बुधवारी राखून ठेवला होता. तर त्याच्या या याचिकेवर शुक्रवारी म्हणजे आज निर्णय देण्यात आला असून त्याची ही याचिका कोर्टाने फेटाळून लावली आहे. मराठा नेते आणि उपोषणकर्ते मनोज जरांगे पाटील यांच्याकडून भाजप नेत्यांना, सत्ताधारी पक्षांना लक्ष्य केलं जात आहे. त्यातच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं नाव घेऊन ते प्रखर शब्दात टीका करताना देखील दिसून येतात. त्यामुळे जरांगेंना शह देण्यासाठी आणि प्रश्न विचारण्यासाठी भाजपने खासदार नारायण राणेंच्या रूपानं एक चेहरा पुढे सरसावलाय. जरांगेंना जाब विचारण्यासाठी नारायण राणे मराठवाड्याचा दौरा करणार आहेत. मनोज जरांगे पाटलांनी फडणवीसांवर बोलू नये असं देखील नारायण राणेंनी म्हटलंय. मी लवकरच मराठवाड्याचा दौरा करणार असून संसदेचं अधिवेशन संपलं की लगेच मराठवाड्यात जाणार असल्याची माहिती नारायण राणेंनी यावेळी दिली. भाजपच्या वतीने मराठवाड्यात सलोखा निर्माण व्हावा व गेल्या 10 वर्षात भाजपचं जे काम आहे ते केंद्रात आणि राज्यात जी विकास कामं केली गेली ती लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी मराठवाड्यात जाणार असल्याचा पुनरुच्चार देखील खासदार नारायण राणे यांनी कणकवली पत्रकारांशी बोलताना केलाय. त्यामुळे एकीकडे मनोज जरांगे पाटील यांची शांतता यात्रा संपल्यानंतर नारायण राणेंचा मराठवाडा दौरा सुरू होणार आहे. कोल्हापूरचा सांस्कृतिक वारसा आणि राजर्षी शाहू महाराज यांची आठवण जपणारं संगीत सूर्य केशवराव भोसले नाट्यगृहाला काल रात्री भीषण आग लागली. या आगीत संपूर्ण नाट्यगृहासह खासबाग मैदानाला देखील मोठा फटका बसलाय. हे नाट्यगृह जळून खाक झाल्यामुळे नाट्यसृष्टीतून प्रचंड हळहळ व्यक्त होते. तर नाट्यगृहाच्या पुनर्बांधणीसाठी आता राज्य सरकारकडूनही प्रयत्न केले जाणार आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घटनास्थळ परिस्थिती तसंच वस्तुस्थितीचा आढावा घेतलाय. केशवराव नाट्यगृहाच्या पुनर्बांधणीसाठी एकनाथ शिंदे यांनी तातडीने 10 कोटी रुपयांचा निधी मंजूर केलाय.
राज्यातील आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर सर्वच पक्ष तयारीला लागले. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या वतीनं शिवस्वराज्य यात्रेची सुरुवात केली गेली. या यात्रेदरम्यान शिवनेरी गडावर राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील आणि खासदार अमोल कोल्हे हे क्रेनमधून पडता पडता थोडक्यात वाचलेत आणि एक मोठा अनर्थ टळला. जयंत पाटील आणि खासदार अमोल कोल्हे, रोहिणी खडसे, मेहबूब शेख हे शिवरायांना पुष्पहार अर्पण करण्यासाठी क्रेनमध्ये वरती चढले होते. तर क्रेन खाली येताना त्यामध्ये तांत्रिक बिघाड झाला आणि क्रेन तुटली आणि हे सगळे खाली पडण्याची शक्यता होती, पण सुदैवानं कोणालाही दुखापत झालेली नाहीये. सगळे सुखरूप खाली उतरले. शिवनेरी पायथ्याशी ही घटना घडली तर क्षमतेपेक्षा जास्त वजन झाल्याने ही घटना घडल्याचं कळतंय.
नरेंद्र मोदी आएंगे, उनके भाषण में बोलना खटाखट खटाखट खटाखट, उनसे कहना जो आपने अरबपतियों के लिए किया।
काँग्रेसच्या खटाखट खटाखट ठकाठक ठकाठक शब्दांवरून अलाहाबाद उच्च न्यायालयात याचिका दाखल करण्यात आली आहे. काँग्रेस पक्षाविरोधात जनहित याचिका दाखल करण्यात आली असून त्यात 3 प्रमुख मागण्या करण्यात आल्या आहेत. पक्षाच्या 99 खासदारांना अपात्र ठरवावे, निवडणूक चिन्ह जप्त करावे आणि तिसरी मागणी पक्षाची नोंदणी रद्द करण्याची आहे. सामाजिक कार्यकर्त्या भारती सिंह आणि त्यांच्या वकिलांनी ही याचिका दाखल केली. लोकसभा निवडणूक 2024 मध्ये काँग्रेस पक्षाने गरीब, मागास आणि अल्पसंख्याकांना दरमहा 8,500 रुपये देण्याचे आश्वासन दिले होते. तर राहुल गांधी यांनीही त्यांच्या जाहीर सभांमधून दर महिन्याला पैसे देण्याचे आश्वासन दिले होते. आश्वासन देऊन मतदारांची दिशाभूल केली गेली आहे. एक प्रकारे मतांच्या बदल्यात लोकांना पैसे देण्याचं आमिष दाखवण्यात आलंय, असं या याचिकेत म्हटलं गेलंय. याचबरोबर देश विदेशातील सर्व ताज्या बातम्या आणि सर्व नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी प्रहार वेबसाईटसह फेसबुक, इंस्टाग्राम, ट्विटर आणि यूट्यूब चॅनलला फॉलो करा, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.